नमस्कार मंडळी, नमस्कार. आजचा व्हिडिओ हा सर्वसामान्यासाठी आहे, सर्वांसाठी आहे. आजचा व्हिडिओ हा सर्वांसाठी ठेवलेला आहे आणि तो आपल्या जीवनाशी निगडीत आहे, म्हणून तो आपल्याला पाहावा लागेल. पाहिला तर समजेल, नाही पाहिला तर समजणार नाही. आता आहे ना, आता पावसाळा सुरू होतोय. तुम्ही बघितलंय, मे महिन्यात पासूनच पाऊस पडायला सुरुवात झाली. पावसाळा सुरू होतोय. आपल्याला आपल्या शरीराची काळजी घ्यावं लागणार आहे. आपल्याला आपल्या तर शरीराची काळजी घ्यावंच लागणार आहे, पण आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे, जेवढे जेवढे लहान मोठे सर्व सर्व सदस्यांची काळजी ही आपल्यालाच घ्यावं लागणार आहे. कारण पावसाळा हा खूप रोगराईला घेऊन येत असतो. पावसाळा आला म्हणजे असं समजायचं नाही की बा सर्व जीवन आपलं सुखी समाधानी झालं, चोहीकडे हिरवळ हिरवळ पांगली, जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. आनंदी आनंद होतो, पण पावसाळा आपल्या सोबत काही रोगराईला घेऊन येतो. त्या रोगराईपासून आपली आर्थिक हानी होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायला पाहिजे, बरोबर ना? आता आहे ना, पावसाळ्यामध्ये इतकी पहिल्यांदा बरं का, पहिल्यांदा तर इतकी घाण तयार होते. काडी, कचरा, कागद, काय पन्न्या, काय जे असेल ते सगळं ओढ्या नाल्यात तुंबून बसतं, तुंबून निघत नाही लवकर ते. पहिला पाऊस असतो, ओढे नाले फुल भरतात आणि सगळे तुंबल्या जातात, तुंबल्या जातात. पाऊस पावसाचं पाणी ओढ्या नाल्यानं वाहिल्या जात नाही. गावातल्या नाल्या सुद्धा तुंबून राहतात आणि ओढे सुद्धा तुंबल्या जातात. ओढ्यामध्ये तुम्ही म्हणसान ओढ्यात कुठलं आलं बा कागद कुगद पन्न्या, पण ओढ्या नाल्यामध्ये जे हवेनं वाव वारा वाव धनानं कोणाचे तुटलेली काठी असल, कुणाचं काही पळाटीचे फास असतील, कुणाचं काय पण काही पण मी म्हणतो ते सगळं वाऱ्यानं उडत उडत ओढ्यात जाते.
ओढ्यात जातंय. शेतकऱ्यांना ओढ्याचे काठ साफ केलेले असतात, त्याच्यामध्ये ते खुसपण जाऊन बसतंय आणि ओढ्याचं पाणी तुंबल्या जातंय, तिथं पण घाण तयार होती. नदी नाले तुंबल्या जातात, त्याचा वास तयार होतो. म्हणून आपल्याला आपल्या शरीरासोबतच आपल्याला या निसर्गाचं सुद्धा संरक्षण करणं आहे. आपल्याला त्या ज्या नाल्या तुंबल्यात ह्या नाल्या स्वतः हातानं काढणे, ग्रामपंचायतची वाट पाहायची नाही, नगर परिषद नगरपालिकेची वाट पाहायची नाही. नगरपालिका ग्रामपंचायत नगर परिषद जेव्हा येईन तेव्हा येईन. आणि हे कवा येईन? जेव्हा तुमचा तुम्हाला एखादा रोगराई चढलेली असेल, गॅस्ट्रो झालेला असेल, मलेरिया झालेला असेल, डेंग्यू झालेला असेल, हे सगळे जेव्हा होतीन तेव्हा ग्रामपंचायत बी नाल्याच्या पाठीमागं लागन, नगर परिषदा नगरपालिका सगळ्या ह्या त्याच्या पाठीमागं लागतील. तवरक नाही. म्हणून आपण आपली पहिल्यांदाच आपण आपली व्यवस्था करून ठेवणं भाग आहे, बरोबर ना? आपल्या टाक्या टुक्या आपले माठ गिठ सगळे माठ धुवून धावून उबडे मारून द्यायचे. आता थंड पाण्याची गरज नाही, पावसाळ्यात थंड पाण्याची काही गरज नाही. परत पुन्हा आपलं खानपान, आपलं जे खानपान आहे ना, हे खानपान आता जरा उन्हाळ्यात लय आग आबर गबर आबर चबर लय खाल्लं, कोणाच्या लग्नात खाल्लं, कोणाच्या घरी खाल्लं, कोणाच्या दारी खाल्लं, कुठं बस स्टँडवर खाल्लं, कुठं चौकात खाल्लं खाल्लं ना, आता ते उन्हाळ्यात गेलं सहन होऊन, आता ते पावसाळ्यात सहन होणार नाही. आबर चबर खायल तुम्हाला हजार पाचशेनं लुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय म्हणू राहिलो की आपण आपली सुद्धा काळजी घ्यावी, शरीराची सुद्धा काळजी घ्यावी, काय खावं काय ठेवावं काय प्यावं याची सुद्धा काळजी घ्यावी. लेकराला काय आवश्यक आहे, लेकराला काय दिलं पाहिजे, लेकराला कसं काय दिलं म्हणजे काय होईल याची पण आपण खबरदारी घेतली पाहिजे. का लेकरं खातात आता उन्हाळ्यात लेकरांना लय सिम्मा उडवली असन थंड खाण्याची, कोल्ड्रिंक्स असन, कुल्फ्या असतील, फेपस्या असतील, पार कायनो बायनो फालुदे गिलुदे सगळ्याचे लय लय आता ते बरं का, बदाम शेक येऊ त्यू चट तुम्ही बी बार उडून दिला असन, लेकराला दिला असन, तुम्ही बी खाल्ला असन, तुम्ही बी पिला असन, पण आता नाही. आता आपली काळजी घ्या, आपल्या लेकराची घ्या, आपल्या बायकोची घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. आणि आपल्या कुटुंबाच्या काळजीसोबत एक मिनिट, आपल्या कुटुंबाच्या काळजीसोबत आपल्याला आपल्या म्हाताऱ्या आई बाबाची सुद्धा काळजी घ्यायची. काय आई बाबाचं नाव आल्यावर कपाळावर आड्या तर नाही पडल्या ना? आई बापाचं नाव घेतल्यानंतर कपाळावर आड्या पडल्या का? आतापर्यंत तुम्ही ऐकून घेतलं का नाही आनंदानं? आतापर्यंत तुम्ही मला आक्षेप <laughs> हा म्हणतात ते की बा आतापर्यंत आम्ही ऐकलं बा तुमच्यावालं, आतापर्यंत जे काय असेल ते मला तुम्ही चांगलं वाईट म्हणत असेल, पण आता मायबापाचं नाव काढल्याबरोबर तुम्ही मला साईडला सारलं असेल आणि लगेच मायबाप डोळ्यापुढं आले असेल आणि तुमचा चेहरा जर वाकडा झाला असेल ना, तर हे खोटं आहे, हे खरं नाही. कारण हे मायबापाची सेवा तुम्हालाच करणं आहे, आम्हाला नाही. आम्हाला नाही म्हणजे आमच्या मायबापाची आम्हाला आणि तुमच्या मायबापाची तुम्हाला नाही. तर माणसानं आम्हाला सांगू राहिले सेवा करायची आणि म्हणता आम्हाला नाही. आम्हाला आम्हाला आमची करणं आहे आणि तुम्हाला तुमची करणं आहे, बरोबर ना? कारण म्हातारे माणसं या पावसाळ्याच्या दिवसात यायच्या मागं लय मोठ्या कटकटी असतात आणि तेवढ्या कटकटी आपल्या त्या कटकटीला आपण सामोरं जाऊ शकत नाही म्हाताऱ्या माणसाच्या. म्हणून पहिलंच आपण जरा व्यवस्थित राहणे, व्यवस्थित खानपान त्यांना देणे. कारण म्हाताऱ्या माणसाच्या आपण तरी बाथरूम असलं तर चटकन बाथरूमात जाता येईल, बाहेर जायचं असलं डबं भरलं तर पळत पळत का होईना पण जाता येईल. म्हाताऱ्या माणसाचं तसं नाही. म्हाताऱ्या माणसाचे स्क्रू सगळे ढिल्ले असतात, त्याच्यामुळं त्याला कवा आणि कुठं संडास होईल, ढाळ होईल कपड्यात सांगता येत नाही. त्याच्यामुळं त्याला मोजकं द्यायचं, समजून सांगायचं, समजून सांगितल्यावर ते ऐकतात. म्हणून त्याला व्यवस्थित द्यायचं, कारण त्याचे भरलेले कपडे कोणी धुवायला रिकामं नाही. या जगात असा कोणी दाता नाही. पोरगा असन नाही तर पोरगी असन नाही तर सुनबाळ असन नाही तर नातुंड परतुंड असतील, कोणी म्हाताऱ्याचं संडासनं भरेल धोतर किंवा पॅन्ट धुणार नाही. धुतली तर कडूमोडू तोंड करून तिच्यावर पाणी टाकून पायानं रगडतील, बरोबर ना? पायानं रगडतीन, पायानंच फेकतीन, पायानंच असं दुमतून तिमतून पिळल्यासारखं करतीन आणि तिकडं एखादी येळ आली तर काडीत गुतून वाळू घालतीन. इथपर्यंत झालेलं आहे. म्हणून जर म्हाताऱ्या माणसावर असे टाईम येत असेल तर त्याला पहिलंच सांगा तुम्ही खाऊ नका. आता काय आंब्याचे दिवस आहे, आंब्याचे आमरस चालू आहे, म्हाताऱ्या माणसाला आमरस देऊ नका. वाताळाचा खेळ आहे, त्याला आंब्यापासून संडास लागू शकते, त्याला आंब्यापासून पोट दुखू शकतंय, आंब्यापासून त्याला भरपूर काही अपाय होऊ शकतो.
त्याला भजे देऊ नका. भजे सगळ्या घरातल्या मंडळीचे आवडीचे असते, पण आवडीचे असले तरी तुम्ही कमी खा, त्याच्यात तिखट कमी वापरा, तुम्ही कमी खा, लेकराला कमी द्या आणि बायकोला म्हणा तू कमी खाय आणि तिखट कमी टाक आणि कमी खायचं. काय नाही, काही होत नाही. मन झालंय ना भज्यावर खाऊन घ्या, मन झालंय कुरडा पापडावर खाऊन घ्या, मन झालंय रसावर खाऊन घ्या. तुमचं मन उरालं ना तर खाऊन घ्या, पण मोजकं खा. आणि म्हाताऱ्या माणसाला तुम्ही होतो त्याच्यापेक्षा दिलं दिलं नाही तर कमी द्यावं, कारण त्याचं कोणी या जगात वाली नाही, कोणी करणार नाही. त्याईनं कोटीची इस्टेट कमवून ठेवली असन तरी त्याची कोणी व्यवस्था करणार नाही. म्हणून म्हाताऱ्या माणसानं बी ध्यानात घ्यायचं की गड्या आता आपण जास्त नैतरपणात जे चरचर चरचर चालत होतं ना ते आता चालणार नाही. आता तोंडाला बी लगाम घालायचा, काही खाण्यापिण्यात बी लगाम घालायचा आणि बोलण्यावर बी लगाम घालायचा. जेव्हा तुम्ही एवढ्या गोष्टीला जर म्हाताऱ्या माणसानं हाताळलं, तोंड सांभाळलं बोलण्यासाठी बी आणि खायासाठी बी, तर तुम्हाला चांगल्या गोष्टी नाही तर तुम्हाला गॅस्ट्रो होईन, संडास लागन, कोणी रिकामं नाही दवाखान्यात न्यायला. दवाखाने आता काही तोंडचे राहिले नाही, नुसत्या संडास नुसत्या संडाससाठी जर गेले तर पावती फाडावं लागते दवाखान्यात. त्याच्यामुळं आपण म्हाताऱ्या माणसाला सांगणं की आपण आपली काळजी घ्या, आपल्या लेकरा बाळाला खर्चात घालू नका आणि तुम्ही बी तुमच्या मायबापाची सेवा करा, त्याला तुम्ही खर्चात जाऊ नका. खोटं सांगू राहिलो का? कारण आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये पाणी हे दूषित असतंय, प्यायचं पाणी सुद्धा दूषित असतंय. काही काही भरपूरशी मंडळी आता ॲरोचे पिऊन राहिली पाणी, पण काही काही मंडळी अजूनही विहिरीचं बोरवेलचं पाणी पिले जातंय, ते पाणी सुद्धा दूषित असतंय. ते बी ड्रॉप टाकून ड्रॉप टाकून आपलं शुद्ध करायचं आणि नंतर प्यायचं, अपाय होणार नाही. पण ध्यानात ठेवायचं, खानपान टाळायचं. ज्या माश्या असतात ना, माश्या आता ह्या घाणीवरून येतात लगे डायरेक्ट आपल्या घरात, आणि आपल्या घरात आले की आपल्या हातावर बी, आपल्या घासावर बी, आपल्या ताटावर बी, आपल्या भाजीच्या भगुन्यावर बी आणि आपल्या दुरडीवर बी आणि आपल्या भाकरीवर बी, जिकडं तिकडं. एकदा मी ऐकलंय की एक माशी एक माशी तिच्या एका पायावर कमीत कमी सहा हजार जंतू आणती म्हणे बाहेरून बाहेरून हिंडून फिरून आपल्या घरात जर आली, आपल्या घासावर बसली का आपल्या ताटात बसली, तर ही तिच्या एका पायावर सहा हजार जंतू आणती. तर तिला असते सहा पाय, ती किती जंतू आणती किती टाकती मग आपल्या घासावर म्हणा का आपल्या कुठं बसती ती हातावर, कुठं कुठं घासावर, तर घास म्हणून राहिलो मग घासाचंच नका धरू, पण ती कुठंही बसती.
म्हणून माशापासून बी सावधान राहा. ह्या सगळ्या गोष्टी सावधान राहा. पावसाळा येतोय, पावसाळ्याचं चांगल्या प्रकारे स्वागत करा, कारण पाऊस पडला तरच सगळ्याला जीवदान भेटतंय. पाऊस म्हणजे जीवन आहे, त्याच्यासाठी आपल्याला ते सांभाळावं लागणार आहे. पावसाला बी आव्हान द्या की बाबा तू ये, आम्ही तुझं स्वागत करतो. पाऊस येणार आहे, सगळीकडं मस्त हिरवळ पसरणार आहे, आनंदी आनंद होणार आहे. पण आपण आपलं जपावं लागणार आहे, देव आपल्याला जपणार नाही. आणि म्हाताऱ्या माणसाला सुद्धा आपण आपली काळजी घ्यावं लागणार आहे. नाही जर त्यानं काळजी घेतली ना तर हा पावसाळा त्याचा शेवटचा पावसाळा असणार आहे. थंड्या तुंड्या खोके काय काय तापा लय मोठं म्हाताऱ्या माणसामाग असणार आहे आणि ह्यो पावसाळा त्याचा शेवटचा होणार आहे. म्हणून शेवटचा होऊ नये. आपण आपल्या लेकराचे, आपण आपल्या सुनाचे, आपण आपले सगळे यायचे नातुंड परतुंड पाव व तुम्ही जगाव, भरपूर दिवस जगाव. लोक म्हणते साठ वर्षाच्या आणि सत्तर वर्षाच्या पुढं आता हल्लीचा माणूस जगत नाही. पण मी तर म्हणतो सग एखाद्या लेकरानं एखाद्या लेकानं जर स्वतःची काळजी घेतली, आपल्या बायकोची घेतली, आपल्या मुलाची घेतली ना आपल्या मायबापाची जर घेतली ना चांगली काळजी, तर साठ सत्तर नाही अजून मायबाप हे शंभर वर्ष जगू शकतात, शंभर वर्ष जगू शकतात. आणि त्याचे म्हणजे तुम्ही बी जगू शकता शंभर वर्ष, तुमची बायको बी आणि तुमचे लेकरं बी शंभर शंभर वर्ष जगू शकतील. पण स्वतःची काळजी स्वतः घेणे, सकाळी उठणे, म्हातारे बाबाला आपल्या बापाला सकाळी उठणे, त्याची जी असेल सकाळी उठा, संडासची व्यवस्था करा, तेवढी व्यवस्था झाली असेल तोंड धुवायची व्यवस्था करा, चहा पाण्याची व्यवस्था करा, नाश्त्या पाण्याची व्यवस्था करा. बाकी ते तुम्हाला काही मागत नाही, दिवसभर त्याला काय नाही, द्याला चहा तर द्याला, नाही तर संध्याकाळी परत जेवणापर्यंत काय नाही. तुम्ही एवढं जरी पाळलं ना तरी भरपूर झालं, धन्य झालं. चुकीचं बोललो का आतापर्यंत? जे काय सांगितलं असेल ते चुकीचं आहे का? तुम्हाला आवडलं असेल ना, जर आवडला असेल ना तर लय व्हिडिओत मी सांगतो पहा, लय व्हिडिओत आवर्जून सांगतो की कमेंट करा. तुम्ही फक्त मला सांगा की बा आम्हाला आवडलंच नाही. अहो तुमचा राग नाही पण आवडलं नाही सांगा, कोणी सांगत नाही. काय चुकतंय आमचं काय नाही बाबा, तुम्ही सांगतच नाही. अहो सांगा, तुम्ही सांगा बाबा, नसन सांगत नसन सांगायचं ना. तुम्ही लय मोठ्या मोठ्या दिलाचे, लय मोठ्या हृदयाचे माणसं आहे, तुम्ही इतकुशी गोष्ट आमच्या पुढे नाही सांगणार. पण मोठे माणसं असल्यामुळं, मोठ्या दिलाचे असल्यामुळं, मोठ्या हृदयाचे असल्यामुळं, मोठ्या हृदयाने एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कोणाला तरी शेअर करा. पावसाळा येतोय आता, कोणाच्या बी कामी पडलं पाहिजे बुवा हे, बरोबर ना? म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.